हॅलो एव्हरीवन, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर इथे व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी इथे सगळा पसारा दाखवत आहे. तर हा पसारा कशाबद्दल आहे, तर गणपती येणार आहेत आणि डीप क्लिनिंग सुरू आहे, म्हणून सगळीकडे टेबल, खुर्ची याच्या सगळ्यांवर हे भांड्याचा पसारा ठेवलेला आहे. पूर्ण किचन रिकामं केलेलं आहे आणि सगळी ही क्लिनिंग सुरू आहे. इथे क्लिनिंग करता करता दुपारची वेळ झाली होती आणि जेवणाचीही वेळ झाली होती, म्हणून इथे हा भात शिजत आहे. आणि अजून पुढे काय मेनू आहे हे मी तुम्हाला सांगतेच. तर इथे मी हे संत्रीचे सालं सोलून ठेवलेले आहे, त्याचा मी फेस पॅक क्रिएट करणार आहे. टेरेसवरही सगळा लागणारा बिछाना आणि स्टोअर करून ठेवलेला बिछाना धुवून ठेवलेला आहे. पावसाची ये-जाही सुरूच होती. तर गणपती येणार आहेत तर आपल्याला चौरंग हा घेतलाच पाहिजे आणि हा आम्ही नवीन चौरंग घेतलेला आहे. याची किंमत 350पर्यंत भेटला आम्हाला हा. जे कोणी पाहुणे येतील किंवा जे कोणी गणपती बघायला येतील त्यांच्यासाठी बसण्यासाठी हा मॅट घेतलेला आहे. काहीजण याला गालीचाही बोलतात. काल पोळा होता त्यामुळे आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. तर इथे पोळी, आमटी, कुरडई, पापड, भजी हे सगळे राहिलं होतं, त्याच्यामुळे फक्त आम्ही इथे आज भात बनवला आणि हे संपवायचं काम आज करणार आहोत आम्ही. आणि हे सगळं आमचं जेवण झाल्यानंतर गणपती बुक करायला जाणार आहोत आणि त्यानंतर आम्ही डेकोरेशनचंही सामान घेणार आहोत. तर ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेलच. आता मी इथे प्लेटिंग करत आहे. भात, आमटी, पोळी, कुरडई असं मी घेतलेलं आहे जेवायला. जेवण झाल्यानंतर आम्ही बाहेर आलोत. इथे गणपतीचे खूप सारे स्टॉल अवेलेबल होते. ते वेगवेगळे प्रकारचे कलर यूज करून इथे गणपतीची मूर्ती तयार केलेली आहे. त्याचबरोबर महादेवाची मूर्ती, स्वामी समर्थांची मूर्ती अशी वेगवेगळे मूर्तीही साकारलेली आहेत इथे. इथे बॅक साईडला विदाऊट कलर मूर्ती अवेलेबल आहेत, कारण आपण तिथे जाऊन त्यांना सांगायचं कोणता कलर आपल्याला हवा आहे, त्याप्रमाणे ते आपल्याला कलर करून देतात आणि आपण ती मूर्ती घरी घेऊन जाऊ शकतो. या स्टॉलमध्ये ना सगळ्या गणपतीच्या मूर्तींना मुकुट होता, त्याचप्रमाणे फेटाही घातलेला होता. आता इथे चंद्रावर बालगणेश बसलेले आहेत. इथे स्वामी समर्थांची मूर्ती साकारलेली आहे. त्याचप्रमाणे भरपूर असे वेगवेगळ्या पद्धतीचे मूर्ती साकारलेली आहेत. कृष्णाचीही मूर्ती साकारलेली आहे इथे. खूप छान छान पद्धतीचे गणपती इथे अवेलेबल होते. तर यातला कोणता गणपती आम्ही बुक केला आहे, कोणता गणपती आम्ही घरी घेऊन जाणार आहे हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये गणपतीचं आगमन होईल त्या दिवशी तुम्हाला समजेलच.
स्टॉलवरचे सगळे मूर्ती बघून झाल्यानंतर आम्ही रात्री 11 वाजता गणपती बुक केला आणि जेवण केलं. तर जेवण करण्यासाठी आम्ही इथे सूर्यमंगल हॉलमध्ये आलो होतो. तर इथे थाळी सिस्टीम होती, म्हणजे महाराष्ट्रीयन, पंजाबी, गुजराती असे थाळी पद्धतीचं तुम्हाला जेवण मिळणार होतं. तर यामधले मेनू मी तुमच्यासोबत शेअर करते. दालबाटी चुरमा, मुगाचा गोड शिरा, डाळ भात, पुरी भाजी, भेंडीची भाजी, बटाट्याची भाजी, पनीरची भाजी, सॅलेड, कटलेट, गोड चटणी, तिखट चटणी, शेजवान चटणी आणि कढी असे भरपूर प्रकारचे मेनू इथे अवेलेबल होते. तुम्हालाही असं थाळी पद्धतीचं जेवण जेवायला आवडतं का हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या डायनिंग हॉलला व्हिजिट नक्की करा.